याच्या नावावर तो सुंदराचा नशीब आजमान उजवी पाळा पब्लिकचा उतार शिवराज ग्रुप करार निर्लेकरांचा लखन पाळा आणि त्यांच्या देऊ लावसा तुकाराम टाकणे छत्रपती संभाजीनगर याचा वाईट गोल्डन पुस्तूल पाळाला सुंदरगाडी पाळी लखन आणि पुस्तूल चिराणी सुंदरगाडी आणि चोटावर कोराई कराणी ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी श्री तांबी देवी आणि महादेव अकादेमी अयोजित तांबोळकरांचं भाऊ आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील शावया ग्रमांक चे मानकरी या बैलगाडी क्षेत्रातील नवीन चेहरा तास क्रमांक सहा वरून पाली गाडी इच्छापुती गणेश प्रसन्न पोटलेकर या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदरची गाडी पाली, पाली तास क्रमांक सहा वरती उच्च पूर्वी गणेश मंडळ पोतळे पोतळेकरांचा सोन्या पाळला आणि त्यांच्या कोरळीकरांचा राजा पाळला सुंदर गाडी पाहिली शिवसेना सोमवारी राजाची गाडी त्या सहा नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं मैदान संपन्न झालं तांबेकरांचं आणि या तांबेकरांच्या मैदानातील फायनलची पाच क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांका दा दोन वरून पाहली गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पलवान रेटरे जीवन वैव या गाडीचा पंचम क्रमांक पाला सुंदर शिगाडी la, letra. la मदन मदलवान रेट्रे बुद्रो आनंद आपला गावत उरणबोरे यांचा सुंदर पहाडा सुंदर गाडी पाहिली सरजा सुंदर सुंदर गाडी आणि बबलू डागी किरक मच्छी प्रकट ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील श्री तांबा देवी आणि महादेव देवाच्या आयोजित भव्य आणि देवी मैदान आणि या मैदानातील

की आजच्या मैदानातील चार वापरच्या मारकरी सुंदर असं मैदान तांबेकरांचं जे मैदान आयोजित झालं होतं यात्रेनिमित्त आणि महादेव देवाच्या यात्रेनिमित्त आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहली गाडी श्याम असतेकर कोडोली आणि सचिन धनवे माळवडी या गाडीच्या तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहावी तास क्रमांक तीन वरती श्याम असतेकर कोडले सादरा याचा गावी लाईटा आणि त्यांच्या

घाटावर या ठिकाणी या मैदानाची ओळख काही परंपरेचं मैदान म्हणून त्या मैदानामध्ये मैदाना दोन गाड्यांच्या मध्ये आधी आणि अधिक लढत झाली आणि त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक पाच वरून पाहलीवाडी ज्योतिंग संग्राम सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सेकोरची गाडी तास क्रमांक पाच वरती

आणि वाटाची गाडी सुंदर गाडीच्या मानकरी ठरले श्री देवी आणि महादेव देवाच्या सन दोन हजार चोवीस मध्ये सुंदर असं मैदान झालं आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तांबेकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून पाहली गाडी अमोल पैलवान वाडेगाव आणि भैया बनकर कोरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदरची गाडी पाहले गाडीला पाहला सुरगेबाळ शेख पाटील मोहपण उम पाटील आणि संग्रामबाईकर यांचा सेवण सेवणी पाहळा आणि कुमारी कार्तिकी किरणराव बदलापूर उत्तमबाब वाटेगाव लक्षग्रूप वाटेगावकरांचा सर्जा पाहरगाडी पाली आणि पक्षाची गाडी सुंदर गाड्यांनी अपसन कराने त्याच्या मैदानातील एक नंबरचे करू